मुस्लिम अल्पसंख्याक समाजासाठी संरक्षण कायदा लागू करा, ॲडव्होकेट वसीम कुरेशी. धाड. महाराष्ट्र राज्यात अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या चौदा टक्के असल्याचे आहे. सदर समाजाचा आर्थिक, शैक्षणिक व उन्नती जर बघितली तर सचेतन समिती व इतर आयोग यांनी अहवालातून लिहून दिले आहे की अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. मुस्लिम समाज हा जास्तीत कातमजुरी करून त्यापासून फक्त दैनंदिन खर्चापेक्षा कमी उत्पन्न असतं. महाराष्ट्रामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडल्या आहे व घडत आहे, ज्यामध्ये मुस्लिम अल्पसंख्याक व्यक्तीवर धर्माच्या नावावर अल्पसंख्याक असल्यामुळे अन्याय अत्याचार होत आहे, वाढत चालला आहे. बऱ्याचशा ठिकाणी टार्गेट करून काहीही कारण नसताना मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला बेदम मारहाण केली जात आहे. धर्मावरून व जातीवरून असले शिवीगाळ केल्या जात आहे. मुस्लिम वस्तीवर व मुस्लिम लोकांच्या धार्मिक स्थळ व धार्मिक भावना दुखवत हल्ले केले जात आहे. शारीरिक व आर्थिक नुकसान केले जात आहे. शेवटी मुस्लिम अल्पसंख्याक लोकांवरच एफ आय आर करून त्यांना जेलात टाकलं जात आहे. मुस्लिम अल्पसंख्याक यांना त्यांच्या धार्मिक रीतिरिवाज व रूढी परंपरानुसार साजरे सण साजरे न करू देणे व कोणीही मुस्लिम अल्पसंख्याक धर्माच्या विषयी अशब्द बोलून जातो त्याच्यावर क कडक कारवाई होत नाही. अशा घटनामुळे महाराष्ट्राच्या वातावरण बिघडत चाललेलं आहे. त्यासाठी ॲट्रॉसिटी हे कायदा झाला पाहिजे व त्यात अशा कृत्य करणाऱ्याला वीस वर्ष कडक शिक्षेचा शिक्षा झाली पाहिजे. मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या सर्व नेते व सामाजिक कार्यकर्ते, बुद्धिजीवी यांनी याविषयी सध्या या सरकारशी कायदेशीर, संवैधानिक व अर्ज निवेदने मागणी पाहिजे व आगामी निवडणुका अगोदर सदर कायदा झाला पाहिजे. त्यानंतर कोणाच्या सोबत राहायचा हा निर्णय जाहीर करावा. नुकतीच महाराष्ट्रामध्ये ट्रेनमध्ये एक वयस्कर बुजुर्ग मुस्लिम अल्पसंख्याक व्यक्तीला साधी टोपी असल्याने त्या यांनी संगनमत करून मारहाण करून चालत्या ट्रेनमधून फेकून देण्याचा प्रयत्न होते. एक आमदार नेहमी मुस्लिम समाजाला व त्यांच्या धर्माला टार्गेट करून खुलेआम धमक्या देत आहे, तरी बहुसंख्य असल्याने मोठी कारवाई होत नाही. त्याचबरोबर इस्लाम धर्माचे पैगंबर मोहम्मद यांच्याविषयी अशब्द बोलणारा रामगिरी महाराज बहुसंख्य समाजाचा असल्याने कदाचित मोठी कारवाई त्यांच्या विरुद्ध होत नाही. याउलट अशा व्यक्तीवर कडक कारवाई करणे संदर्भात काढण्यात आलेले मोर्चा मोर्चेकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. असा अन्याय होत आहे. यासाठी मुस्लिम अल्पसंख्याक समाजाच्या संरक्षण करणारा ॲट्रॉसिटीसारखा कायदा आवश्यक आहे.